मीरा रोड येथे कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या पत्र्याच्या झोपड्यांना गुरुवारी दुपारी 12च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे 2 ते 3 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. अग्निशमन दलाने वेळेवर घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मीरा रोड येथील शीतलनगर परिसरात एका विकसकाची मोकळी जागा आहे. या जागेत विकसकाने आपल्या कामगारांसाठी सुमारे 20 ते 25 पत्र्याच्या झोपड्या उभारल्या होत्या. गुरुवारी दुपारी 12च्या सुमारास यातील एका झोपडीत शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली. यावेळी या झोपडपट्ट्यांमध्ये 2 ते 3 मजूर उपस्थित होते. भरदुपारी लागलेल्या आगीने झपाट्याने पसरण्यास सुरुवात केली. त्यामुळे झोपड्यांमध्ये ठेवण्यात आलेल्या 2 ते 3 सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी दाखल होऊन सुमारे तासाभरात आगीवर नियंत्रण आणलं. मात्र या लागलेल्या आगीत 8 ते 10 झोपड्या जळून खाक झाल्या. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पालिकेचे अग्निशमन अधिकारी प्रकाश बोराडे यांनी दिली. मात्र शहरात झोपड्यांना लागणाऱ्या आगी आणि त्यामुळे होणाऱ्या सिलेंडर स्फोटांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. काही महिन्यांपूर्वी अशीच आग रामदेव पार्क येथील नव्या गृहनिर्माण संस्थेच्या बांधकामस्थळी लागली होती. तर 1.5 वर्षांपूर्वी आगीत झालेल्या सिलेंडर स्फोटात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा मोकळ्या जागेत असलेल्या झोपड्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
देखा कि बहुत सारे अंगार लग गई थी और सिलेंडर भी फट रहे थे। कि एक हम लोगों ने ऐसा सुना कि 3 सिलेंडर तो ब्लास्ट हो गए। तुरंत हम लोगों ने फायर का ऑपरेशन चालू किया और आग कंट्रोल में कर लिया।